नमस्कार, माझे नाव अक्षरा भीमाशंकर आकमार. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao Pankanergao. मी हे पुस्तक घेतले. आमच्या शाळेमध्ये एक एक ग्रंथालय ला राबवण्यात आलेले आहे. मी त्याच्यातल्या मी त्याच्यातल्या पुस्तकांपैकी हे एक पुस हे एक पुस्तक घेतले आहे. हे पुस्तक मी गेल्या हे पुस्तक मी काल घेतले आहे. आज मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे पाण्याविषयी बालमूल्य शिक्षण. या पुस्तकाची किंमत आहे या पुस्तकाची किंमत आहे पंचवीस रुपये. आज मी तुम्हाला पाण्याविषयी माहिती सांगणार आहे. या पृथ्वीवर पा पा या पृथ्वीवर पाणी असणे गरजेचे आहे, नाहीतर पाणी नसले तर ही पृथ्वी नष्ट होऊ शकते. पाणी नसले तर हे एक पृथ्वी पृथ्वी नष्ट होऊ शकते. आज मी तुम्हाला पाण्याविषयी एक एक मा एक कथा सांगणार आहे. एक कथा सांगणार आहे. एकदा पाणी खूप एकदा पाणी खूप येऊ लागला तेव्हा तेव्हा वरून तेव्हा वरून तेव्हा वरून सूर्य म्हणतो की तेव्हा वरून सूर्य म्हणतो की बा पाण्या तू इतका का तू इतका का येतो इतका इतका का येतोस तू तू थोडा कमी येत अस तू थोडा कमी येत जा ना. आणि उन्हाळ्यात तर उन्हाळ्यात तर तू आता खूप येतो, पण उन्हाळ्यात तर खूप कमी पडतो. उन्हाळ्यात कोणालाही जास्त पाणी भेटत नाही व सांडायला सुद्धा भेटत नाही व प्यायलासुद्धा भेटत नाही. तेव्हा तेव्हा पाणी म्हणाला की तेव्हा पाणी म्हणाला की तसं काही नाही तसं काही नाही, आत्ता पण आत्ता पण लोकांना प्यायला पाणी पाहिजे असेल ना. तेव्हा तेव्हा सूर्य म्हणतो की तेव्हा सूर्य म्हणतो की हा तेव्हा पाणी पण म्हणाला की तू तू तुझा प्रकाश थोडा कमी करत जा, कारण की लोकाला खूप लोकाला खूप वाईट वा लोकाला खूप गरम वाटते, त्यांच्या लोकाला खूप गरम वाटते व व घामसुद्धा येतो. आणि मग आणि मग मग प हे मग सूर्य म्हणाला की नाही, आता आता मी थोडा कमी आता मी थोडा कमी प्रकाश देईल. आणि एका डबल आता ही एक कथा होती. आता पुढ मी तुम्हाला काही पुढचे प्रश्न सांगणार आहे. पुढचे प्रश्न सांगणार आहे. पाणी पाणी आपल्याला कशामुळे पाहिजे? पाणी आपल्याला पाणी आपल्याला वाचवते व आपल्याला जीवन देते. पाण्याशिवाय दुसरं काही नाही, म्हणून आपल्याला पाणी पाहिजे. म्हणून आपल्याला पाणी पाहिजे. पाणी नसले तर आपण जगू शकणार नाही. पा पाणी म्हणजे काय? पाणी म्हणजे पाणी म्हणजे आपले पाणी म्हणजे आपल्याला आपल्याला पाणी म्हणजे आपल्याला आपल्या घडवणार पाणी म्हणजे आपल्या घामातला एक पदार्थ असतो व आपण पितो. आपण पाणी जे आपण पाणी पितो त्याचा एक घाम होतो, म्हणून त्याला पाणी त्याचा एक घाम होतो व आपल्याला पाणी पाणी प्यायला लागते. आणि आपण पाणी म्हणजे काय हे पण कळू शक समजू शकत नाही. आपण पाणी खूप सांडतो, म्हणून याला पाणी म्हणता पाणी म्हणतात. पाणी पाणी पाण्याची का पाण्यासाठी पा आपल्याला जर पाणी भेटले, आपण पाण्या पाण्यावर आपण पाण्यावर का जगतो? कारण आपल्याला पाणी आपल्याला पाणी पाणी मिळणं आवश्यक आहे व पाण्यामुळं आपण पाण्यामुळं आपल्याला काही इजा होऊ शकत नाही. याच्यासाठी पाणी गरजेचं आहे व पाणी गरजेचं आहे. पाण्यात पा पाणी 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 कशा पाणी कशा पाणी समुद्रात किती पाणी सर्वांना पाणी आवडते व पाण्यात सर्वांना पाणी आवडते व पाण्यात पाण्यात चांगले घटकसुद्धा असतात. पाण्याला आकार नसतो, पाण्याला चव नसते व पाणी आपल्याला जेवण जेवण झाले की पाहिजे, काही खाल्लं की पाहिजे पाणी व काही काम पडले तेव्हा पण पाहिजे. म्हणून पाण्याचा वापर जपून करावा. पाण्याचा वापर जपून करावा. धन्यवाद.